हिंदी राष्ट्रभाषा आहे कोणी सांगितलं? हिंदी राष्ट्रभाषा नाही, ती एक राजभाषाच आहे मराठीप्रमाणे, ती एका राज्याची भाषा आहे. म्हणून तर आम्ही प्रश्न विचारतो की तुम्ही हिंदी सक्तीचं करण्याचं काम इथं करतात केंद्र सरकारच्या दबावापोटी, मोदी शहांच्या दबावापोटी किंवा त्यांना खुश करण्यासाठी. प्रश्न असा आहे की तुम्ही उत्तर प्रदेशामध्ये कोणती भाषा शिकवणार आहात तिसरी भाषा? याच्याबद्दल त्यांना विचारलं तुम्ही कधी? मध्य प्रदेशमध्ये कोणती भाषा तिसरी भाषा शिकवणार आहात तुम्ही? म्हणजे तिथं हिंदी, इंग्रजी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त तिसरी भाषा कोणती शिकवणार आहात? राष्ट्रीय एकात्मता जर करायची असेल तर ते फक्त महाराष्ट्रानेच करायचं किंवा दक्षिणेकडच्या राज्यांनीच करायचं, असं का बरं? उत्तरेकडच्या राज्यांनी का नाही शिकायची तिसरी भाषा? तामिळ, मराठी, कन्नड ह्या भाषा का नाही शिकायच्या गुजरातमधल्या लोकांनी, युपीमधल्यांनी, नंतर मध्य प्रदेशमधल्यांनी? तिथल्या मुलांना तुम्ही हे शिक तिसरी भाषा शिकवणार आहात का? तिथं प्रयोग तुम्ही करत नाहीये, प्रयोग महाराष्ट्रात करता, प्रयोग दक्षिणेमध्ये करता आणि दक्षिणेवर हिंदी लादण्याचे प्रयत्न करता.